ॲग्री ह्युमिक आपल्याकडं लिक्विडमध्ये पण येतं, दाणेदार स्वरूपामध्ये पण येतं, ग्रॅन्युअलमध्ये, दाणेदार स्वरूपामध्ये. त्याच्यामध्ये 6% आपल्याला ह्युमिक मिळतं. बाजारात खूप गोंधू प्रकार चालू आहे, 96%, 90%. काही काही शेतकऱ्यांनी बघितलं 90% ह्युमिक आहे, पण जर खरा शेतकरी असेल तर तो सांगतो शेतीला 6% ह्युमिक लागतं. आपलं हे 6% ह्युमिक 6% आहे. हे काय काम करतं तर एक ट्रॉलीचा शेणखताचा खर्च जेवढा आहे, एक ट्रॉली शेणखताचं काम ह्या अर्धा लिटरची बाटली करते. केवढ्याला मिळते ट्रॉली?
4 ते 5 हजार.
4-5 हजार. आणि बरणी उतरवली तिने त्याच्या पुढंच जातं, 7,000च्या पुढं, 6-7 हजारच्या पुढं जातं.
600.
ते एक ट्रॉली शेणखताचं काम ही 650 रुपयाची बाटली करते. हे काय काम करतं तर पांढऱ्या मुळीची वाढ चांगली करतं, हे झाडांना अन्नद्रव्य द्यायचं काम करतं, जे शेणखत काम करतं ती अर्धा लिटरची बाटली करते.
न्यूट्रिएंट्स.
पूर्वीच्या काळी प्रत्येकाच्या घराच्या समोर उकिरडा होता, त्यामुळे रासायनिक खतं टाकायची गरज पडत नव्हती. आज कोणाच्या घरासमोर उकिरडा आहे?
जनावरच नव्हते.
जनावरच नाही. पुढचा माझा प्रश्न तोच आहे, उकिरडा का नाही तर जनावर नाही. त्यामुळं हे एक ट्रॉली शेणखताचं काम करते. खतरनाक रिझल्ट्स आहेत ह्या ॲग्री ह्युमिकचे. त्याच्यानंतर आपल्याकडं नेक्स्ट.